राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्या सोयाबीन पिकातील जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी पहिली फवारणी करतेवेळेस आपल्याला कोणते विद्राव्य खताचा वापर करायचा. तर सर्वप्रथम मित्रांनो, सर्वात आधी एका शेतकऱ्यासाठी आपले महत्त्वाचे म्हणजे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. तर हे बघा मित्रांनो, आपण पहिली फवारणी ही तणनाशक केल्यानंतर पाच ते सहा दिवसांनी मारतो. तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरोचा वापर करायचा आहे, कारण याच्यात कमी प्रमाणात नत्र आहे आणि पालास आणि स्फुरदची मात्रा याच्यात आहे. त्याच्यामुळे झाडाच्या मुळीचा विकास चांगला होतो आणि आपल्या झाडाला फांद्या अशा चांगल्या होतात आणि झा झाडाचा कोणत्याही प्रकारची अन्नाची कमी भासत नाही आणि झाडाला आपण जे काही खत टाकतो ते त्याला पूर्णपणे लागते मित्रांनो. यासाठी आपण बारा एकसष्ट झिरोचा वापर करायचा आहे. प्रतिपंप ऐंशी ग्राम शंभर ग्रामपर्यंत आपण करू शकतो मित्रांनो. याच्यामुळे आपल्या झाडाला फांद्या जास्तीत जास्त लागतात आणि जास्त फांद्या असतील ते जास्त फुलं आणि जास्त शेंगा. हे आपण पंचवीस दिवसाचं आपलं सोयाबीन झाल्यानंतर फवारू शकतो. आपण तणनाशक सोयाबीन पंधरा दिवसाच्या वरी फवारतो आणि त्यानंतर पाच ते सहा दिवसांनी म्हणजे काहीही हरकत नाही. पहिल्या फवारणीसोबत आपण बारा एकसष्ट झिरोचा वापर.